हॅलो, तर आलो मम्मीच्या घरी जाऊन आणि येता येता डॉक्टरांना पण भेटून आलो. म्हणजे नाही का त्या दिवशी काय झालं काय नाही विचारून आलो. तर इतकं कसं तरी वाटायला लागलं तेव्हापासून आल्यापासून. मम्मीला अटॅकच आला होता. डॉक्टरांनी खूप म्हणजे खूप प्रयत्न केला, तरी पण काय नाही झालं, डॉक्टर सांगितले. आणि थोडं रडलो बिडलो आणि आलो. कसं जरा नाराजच होते माणसाला नाही का, आम्ही पण जवळ नव्हतो ना. पण डॉक्टर आमचे ओळखीचे फॅमिली डॉक्टर आहे. डॉक्टर म्हणले जेवढं होईल तेवढं मी प्रयत्न केला, पण काय करणार म्हटले. अटॅक आला होता, इतका बेकार अटॅक आला होता ना, खूप बेकार अटॅक आला होता. त्यामुळं असं झालं सांगितलं डॉक्टर. तरी डॉक्टरांनी शेवटपर्यंत प्रयत्न केलं, पण नाही का नाही वाचवू शकले असं बोलले. त्यामुळं जे नाही आता ते तर स्वीकार करावाच लागणार. शेवटी त्रास होतोयच ना, मम्मी नाही म्हटलं तर. असं झालं नाही का. असं वाटतच होतं किती दिवस झालं मम्मीला, डॉक्टरांना आम्हाला भेटूशी भेटूशी वाटतच होतं. शेवटी आम्ही गेलो. म्हणजे मला तर नाही का असं झाले तर कोणाला जाऊशी पण नव्हतं वाटत, पण जावं तर लागणारच ना. तर गेलो, घर वगैरे उघडलं, बघितलं सगळं, साफसफाई वगैरे केलं. त्याच्यानंतर मग आजूबाजूचे लोक तुम्हाला तर माहिती आहे आपण राहतो, तर सगळ्या लोकांसंग पण भेटलो. चहा पाणी घे म्हणले, नको बोललो. कुठं पिलो कुठं नाही पिलो, सगळ्यांना भेटलो, बोलणं झालं, बोलले वगैरे. मग नंतर मग आम्ही डॉ डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरसंग भेट झालं. डॉक्टर पण म्हणले खूप वाईट झालं म्हटले, शेवटपर्यंत प्रयत्न केले पण नाही झालं म्हटले, सांगितले. मग बोललो वगैरे. मग त्यांना म्हणलं व्हिडिओ दाखवा. ते म्हटले तुम्ही लवकर आला असता ना, पंचवीस दिवसाचा असतो म्हटले, दाखवला असतो म्हटले, नाहीतर नाहीतर नाही म्हटले, आता सध्या नाही आहे म्हटले. ठीक आहे ना, आमचं पण चुकलंच ना, दोन महिने होत आले तर आत्ता गेलो. त्यामुळं असं लय त्रास झाला पण मम्मीला. असं गोंधळ आहे बघा. चला, आज काही जास्त मूड नाही, एवढंच बोलते मी.